कर्नाटकमधील एक गाव ऐहोळे आणि या गावामध्ये एक मंदिर आहे की ज्या मंदिरावर रविकीर्ती नामक एका व्यक्तीने एक शिलालेख कोरलेला आहे. तो शिलालेख आहे जवळजवळ तेराशे वर्ष जुना आणि या शिलालेखामध्ये महाराष्ट्र या शब्दाचा सर्वात पहिला उल्लेख आलेला आहे. पण हा शिलालेख कोरला एका राजाच्या स्तुतीमध्ये, एका राजाची पूर्ण राजकीय कारकीर्द वर्णन करण्यासाठी किंवा त्या राजाच्या पूर्ण राजकीय कारकिर्दीची माहिती देण्यासाठी कोरलेला हा शिलालेख आणि ज्या शिलालेखामध्ये सर्वात पहिल्यांदा महाराष्ट्र या शब्दाचा आपल्याला लिखित पुरावा सापडतो. हा राजा कोण याचा उल्लेख कर्नाटकमधल्या मंदिरामध्ये महाराष्ट्र या शब्दाचा उल्लेख कसा काय येतो, या राजाची कारकीर्द काय, त्याने केलेले पराक्रम काय आणि त्याचं इतिहासातलं महत्त्व काय, त्याचीच गोष्ट सांगणार आजचा आहे व्हिडिओ. नमस्कार, माझं नाव केतन आणि तुम्ही पाहताय bolbhidu. ऐहोळे उत्तर कर्नाटकामधील एक गाव. मंदिरांचं गाव म्हणलं तरी वावगं ठरणार नाही, एवढंही सुंदर गाव. या गावामध्ये शंभरपेक्षा जास्त मंदिर आहेत आणि या गावाला एक जुनी तटबंदी आहे. त्या तटबंदीचा जीर्णोद्धार नंतर वेगवेगळ्या कालखंडामध्ये होत गेला. याच ऐहोळे गावामध्ये रविकीर्ती नामक एका कवीनं इसवी सन सहाशे चौतीस सहाशे पस्तीस साली मेगोती नामक एका मंदिरावर एक शिलालेख कोरला. तो शिलालेख हळे कन्नड भाषेमध्ये. ह्या शिलालेखाचं जे अंकन आहे ते अंकन एका मेगोती मंदिर नामक एका मंदिरावर आहे. हे जैन मंदिर आहे आणि एका मेगोती नामक टेकडीवर या मंदिराची स्थापना केली. हे मंदिर दोन मजली, म्हणजे या मंदिराचं गर्भगृह दोन मजली आणि त्यातल्या मंदिराच्या डाव्या बाजूला जिथून सूर्योदय होतो अशा ठिकाणी या शिलालेखाचं अंकन केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. या शिलालेखामध्ये वर्णन केलेल्या राजाचा जो इतिहास आहे तो राजा आहे चालुक्य राजा पुलकेशी दुसरा. हा पुलकेशी दुसरा म्हणजे चालुक्यांच्या राजवंशामध्ये घडून गेलेला सर्वात ताकदवान, सर्वात बलाढ्य योद्धा, सर्वात बलाढ्य राजा. आणि या पुलकेशीचं वर्णन करणारा, पुलकेशीच्या इतिहासाची माहिती देणारा हा शिलालेख इतिहासातील अतिशय महत्त्वाचा शिलालेख. या शिलालेखाला ऐहोळे प्रशस्ती या नावाने सुद्धा इतिहास अभ्यासक ओळखतात. या शिलालेखामधून पुलकेशीच्या कारकिर्दीची आपल्याला सविस्तर माहिती मिळते. हा राजा म्हणजे चालुक्य कुळामधील राजांपैकी सर्वात महान आणि एकाच वेळी जवळजवळ संपूर्ण दख्खनचा स्वामी होता. रविकीर्ती यामध्ये सांगतो की एका दुष्ट काकाने स्वतःसाठी राज्य बळकावण्याचा जो प्रयत्न केला त्यावेळेस या पुलकेशी दुसऱ्याने हुशारीने पहिल्यांदा सिंहासनावर आणि उत्तर कर्नाटकामध्ये असलेल्या आपल्या या भागावर कशा पद्धतीने आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं. या पुलकेशीचा वडील म्हणजे कीर्तिवर्मन आणि त्याचा काका म्हणजे मंगलेश. कीर्तिवर्मनचा मृत्यू झाल्यानंतर पुलकेशी वयाने लहान होता. त्याच्या काकाने त्याचं राज्य हडपण्याचा प्रयत्न केला. हा मंगलेश सुद्धा पराक्रमी राजा होता, परंतु या मंगलेशनी आपलं राज्य हडपण्याचा प्रयत्न केला किंवा आपल्याला कुठंतरी बाजूला सारून ते राज्य मिळवण्याचा तो प्रयत्न करतोय ही गोष्ट ज्यावेळेस पुलकेशीच्या लक्षात आली त्यावेळेस या पुलकेशीने आपल्या काकाला अलगदपणे बाजूला सारलं आणि हे चालुक्यांचं वैभवशाली राज्य आपल्या ताब्यामध्ये घेतलं. या चालुक्यांची राजधानी होती बदामी. या बदामीची लेणी नंबर तीन ही लेणी निर्माण करण्याचं श्रेय या मंगलेश राजाला जातं. या मंगलेश राजाचा वडील म्हणजे कीर्तिवर्मन आणि मंगलेश या दोघांचा वडील पुलकेशी पहिला हा या चालुक्यांच्या वैभवशाली साम्राज्याचा संस्थापक मानला जातो.
आणि हे चालुक्य राजे आद्य चालुक्य घराण्यामधून येतात किंवा या चालुक्यांचं जे काही कालखंड आहे तो सातव्या आठव्या शतकामधला आहे. त्यामुळे यांची ओळख ही बदामी चालुक्य या नावाने पण होते, त्यांच्या राजधानीच्या नावाने होते. पुलकेशीने ज्यावेळेस आपलं राज्य आपल्या काकाकडून मिळवलं त्यावेळेस त्याच्यानंतर त्यांना आपल्या नौदलाचा वापर करून समुद्र किनाऱ्यावरील बेटे आणि महत्त्वाची बंदरं ताब्यात घेऊन पश्चिम किनारपट्टीवर सुद्धा आपलं साम्राज्य प्रस्थापित केलं. आजच्या महाराष्ट्रामधील रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यापर्यंत त्याच्या राज्याची सीमा येऊन पोचलेली होती. या शिलालेखामध्ये रविकीर्ती लिहितो की पुलकेशीचं राज्य नव्याण्णव हजार ग्रामक्षेत्र असलेल्या तीन महाराष्ट्रावर पसरलेलं होतं. आता ही नव्याण्णव हजार गावं कोणती? तीन महाराष्ट्र म्हणला म्हणजे आजच्या भौगोलिक प्रदेशानुसार ही तीन महाराष्ट्राचा भाग कुठं कुठं येतो, नक्की तीन महाराष्ट्र म्हणजे कोणता भाग, याच्याविषयी कुठल्याही पद्धतीचं स्पष्टीकरण त्यांना या शिलालेखामध्ये दिलेलं नाही. त्यामुळे हे तीन महाराष्ट्र म्हणजे नक्की काय किंवा नक्की कुठला भूप्रदेश हे आपण आज जरी ठामपणे सांग सांगू शकत नसलो तरीसुद्धा नव्याण्णव हजार ग्रामक्षेत्र असणाऱ्या तीन महाराष्ट्रामधला महाराष्ट्र या शब्दाचा सर्वात पहिला उल्लेख या इसवी सन सहाशे चौतीस सहाशे पस्तीस सालच्या शिलालेखामध्ये केल्याचं आपल्याला समजून येतं. काही काळानंतर त्यानं गुजरात आणि राजस्थानच्या दक्षिण भागातला काही भाग त्यानं ताब्यामध्ये घेतला आणि त्यानंतर तो जाऊन थांबला नर्मदा नदीच्या काठावर. येथे त्याला त्याच्या आयुष्यातला सर्वात मोठ्या आव्हानाचा सामना करायचा होता. कन्नौजचा राजा हर्ष भारतातील सर्वात प्रसिद्ध आणि सर्वात ताकदवान राजा. त्याचं राज्य बंगाल आणि आसामच्या काही भागापर्यंत जाऊन पोचलं होतं आणि जवळजवळ संपूर्ण उत्तर भारताचा तो मालक बनलेला होता. पुलकेशी दुसरा दख्खनचा तरुण यानं हर्षाला हवी असलेली पश्चिमेकडील सर्व बंदरं बळकावलेली होती आणि त्याला थांबवणं हे हर्षासमोरचं सर्वात मोठं आव्हान होतं. त्याच्याकडे प्रचंड सैन्य होतं, अमर्याद संपत्ती होती, युद्धातील मोठा अनुभव होता. त्यामुळे हर्षाला हे काम मात्र सोपं वाटत होतं. त्यानं या पुलकेशीला हलक्यामध्ये घेतलं आणि त्यानं ते केलेली सर्वात मोठी चूक होती, कारण पुलकेशीची महत्वाकांक्षा प्रचंड होती. इसवी सन सहाशे अठराच्या हिवाळ्यामधली ती लढाई. हर्षाच्या सैन्यानं नर्मदा नदीच्या काठाकडे कूच केली. त्यावेळेसच्या नोंदीनुसार जंगलामधील विंध्येच्या पायथ्याशी असलेल्या एका मोठ्या संघर्षाचं वर्णन आपल्याला त्या शिलालेखामध्ये पाहायला मिळतं, ज्यामध्ये भयंकर रक्तपात झाला, शेकडो युद्धातील हत्ती जखमी झाले, मृत्युमुखी पडले. हर्षाला समजलं की आता तो जिंकू शकणार नाही आणि दख्खन चालुक्यांकडे सोडून त्याला उत्तराला माघार घ्यावी लागेल अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली. आणि रविकीर्तीच्या शब्दात सांगायचं झालं तर हर्षाचा आनंद भयानं विरघळला होता आणि एवढ्या भयंकर पद्धतीनं पुलकेशीने या हर्षाचा पराभव केलेला होता. हा हर्ष त्यावेळेस भारतातील सर्वात बलाढ्य राजा म्हणून समजला जायचा आणि पुलकेशी नुकताच गादीवर आलेला एक पोरसवर्धा तरुण आणि या मुलाकडून आपला पराभव कुठल्याही पद्धतीने होऊ शकत नाही अशी एक घमेंड किंवा असा एक अति आत्मविश्वास त्या हर्षाच्या अंगी होता. परंतु नर्मदा नदीच्या काठावर झालेलं हे युद्ध भारताच्या इतिहासाला कलाटणी देणारं ठरलं. दख्खनेमध्ये राज्य करणारा हा राजा आता उत्तरेचे स्वप्न बघू लागला होता आणि त्यानं उत्तरेमध्ये राज्य करणाऱ्या एका बलाढ्य शासकाला हरवलं होतं आणि स्वतःचं इतिहासामध्ये फार मोठं स्थान निर्माण केलेलं होतं. जुआन झांग नावाचा चिनी बौद्ध विद्वान किंवा भारतामध्ये आलेला हा परकीय प्रवासी ज्यावेळेस तो भारतामध्ये आला त्यावेळेस त्यानं लिहून ठेवलं की पुलकेशी अतिशय सामर्थ्यवान शासक होता.
आणि त्याच्या कारकिर्दीमध्ये हर्ष त्याच्या सर्व साधनांसह देखील त्याचा पराभव करू शकला नाही. तो एक न्यायी राजा होता, उदार शासक म्हणून या पुलकेशीची त्यानं प्रशंसा सुद्धा केलेली आहे. आणि ही असामान्य गोष्ट आहे, कारण झुआंगझानने बौद्ध धर्माचा अनुयायी नसलेल्या कुणाचीही कधीही एवढी स्तुती केलेली पाहायला मिळत नाही. त्यात तो हर्षाचा मित्रही होता आणि विश्वासूही होता, त्यामुळे ही स्तुती आणखीनच आश्चर्यकारक आहे, अतिशय अभिमानास्पद आहे. Pulakeshin दुसरा याच ठिकाणी थांबला नाही. त्यानं दक्षिणेकडे कूच करण्याचा निर्णय घेतला आणि त्याच वेळेस त्यानं ओडिशा आणि आंध्राचा काही भाग जिंकून तो पूर्वेकडेही सरकत होता. कावेरी नदी ओलांडून त्यानं दक्षिणेकडे असणाऱ्या चोळ आणि पांड्या राजांना आपल्यासमोर मैत्रीचा प्रस्ताव ठेवून आपल्यासमोर गुडघे टेकायला भाग पाडलं. पण तामिळनाडूमध्ये मात्र त्याच वेळेस त्याच्यासमोर एक भयंकर शत्रू उभा राहिला. त्यांचं नाव होतं पल्लव आणि या पल्लवांचा जो संस्थापक होता तो होता महेंद्रवर्मन. या पल्लवांनी चालुक्यांचं आधिपत्य स्वीकारायला नकार दिला. पुलकेशी आणि महेंद्रवर्मन यांच्यामध्ये भयंकर मोठं युद्ध झालं. पुलकेशीने या महेंद्रवर्मनला युद्धभूमीवरून कांचीच्या त्याच्या गडीमध्ये, त्याच्या किल्ल्यामध्ये माघार घ्यायला त्याला भाग पाडलं. हा पल्लवांचा सर्वात मोठा पराभव होता, हा पल्लवांचा सर्वात मोठा अपमान होता. आपल्या राजधानीपर्यंत, कांचीपर्यंत शत्रू येऊन धडकला, आपल्या राजधानीवर त्यांना हल्ला केला, आपल्या राजधानीची जाळपोळ केली. पल्लव हा अपमान विसरणार नव्हते. खूप मोठा रक्तपात झाला होता, पल्लवांचं नुकसानही झालेलं होतं आणि याच्यामधून जो संघर्ष झाला तो पुढे जवळजवळ दशकभर चालू राहिला. या महेंद्रवर्मनच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा नरसिंहवर्मन गादीवर बसला. आपल्या वडिलांचा झालेला हा भला मोठा अपमान तो मात्र विसरू शकला नाही आणि त्यानं या बलाढ्य अशा पुलकेशीवर आक्रमण करण्याचं ठरवलं आणि या पल्लवांनी फार मोठा घास घेतला. त्यांनी या बदामी चालुक्यांच्या राजधानीवर बदामीवर हल्ला केला. बदामीला फार मोठं युद्ध झालं. बदामीचं आधीचं नाव वातापी आणि त्या वातापीमध्ये या चालुक्यांच्या राजधानीमध्ये फार मोठं युद्ध झालं, ज्यामध्ये पुलकेशीचा या पल्लवांनी पराभव केला. नरसिंहवर्मनकडून या पुलकेशीचा पराभव झाला. काही अभ्यासकांच्या मते याच युद्धामध्ये पुलकेशीचा मृत्यूही झालेला असावा, कारण त्याच्या मृत्यूविषयी आपल्याला कुठेही अशी स्पष्ट उल्लेख किंवा स्पष्ट ओळ वाचायला मिळत नाही. परंतु या युद्धानंतर मात्र या पुलकेशीचं नाव इतिहासामध्ये कुठेही आपल्याला सापडत नाही. त्यामुळे अभ्यासक असा अंदाज लावतात की या पुलकेशीचा मृत्यू या युद्धामध्ये झाला असावा. ज्यावेळेस त्याचा मृत्यू झाला त्यावेळेस या नरसिंहवर्मनने, या पल्लव राजाने त्या बदामीमध्ये आपल्या नावाचा एक शिलालेख कोरून ठेवला आणि त्या शिलालेखामध्ये त्यानं स्वतःला वातापी कोंड, वातापीवर विजय मिळवणारा अशा प्रकारची पदवी धारण करून तो शिलालेख त्यानं तिथं कोरून ठेवला. आपल्या वडिलांच्या अपमानाचा बदला या नरसिंहवर्मनने आपल्या शत्रूला मृत्युमुखी पाडून घेतला होता. परंतु पुलकेशीचं इतिहासातलं महत्त्व मात्र तो खोडू शकणार नव्हता, कारण हा पहिला राजा, दख्खनीतला पहिला राजा की ज्यानं आपल्या साम्राज्याचा विस्तार गुजरात, ओडिशा ते खाली दक्षिणेत तामिळनाडूपर्यंत केलेला होता. संपूर्ण दख्खन त्याच्या एकछत्री अंमलामध्ये आलेली होती. पूर्व आणि पश्चिम किनारपट्टीपर्यंत त्याचं राज्य पसरलेलं होतं. आणि या पुलकेशीच्या इतिहासाचं वर्णन करणारा ऐहोळे इथला असणारा हा शिलालेख, ऐहोळे प्रशस्ती या रविकीर्तीनं कोरून इसवी सन सहाशे चौतीस सहाशे पस्तीस सालापर्यंत त्या पुलकेशीने जो काही विजय मिळवला त्याची पूर्ण कीर्ती त्यानं त्या ऐहोळे गावामधल्या मेगुती मंदिराच्या शिलालेखामध्ये कोरून ठेवली. आणि त्याच्या आयुष्याचा अखेरचा काळ आणि त्याचा झालेला सर्वात मोठा पराभव जो त्याच्या मृत्यूला कारणीभूत ठरला तो त्याचा सर्वात मोठा शत्रू असलेल्या पल्लव राजा नरसिंहवर्मनने त्याच्याच राजधानीमध्ये कोरून ठेवला.
अशी ही दोन शिलालेखामध्ये अडकलेली पुलकेशीच्या इतिहासाची गोष्ट. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.